नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील हे आडिवली कल्याण यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर. मथुरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे. मथुर आज एका बिनजोड मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि फेरा देखील एक तुफानी फेरा झालेला आहे. तर तो कोणासोबत? तर भावांनो, आज मुंबईमध्ये उसाटणे येथे बिनजोड अ, अड्डा आहे. उसाटणे फाटी येथे आपला मथुर दाखल झालेला आहे आणि आत्ताच एक पंधरा मिनिटापूर्वी फेरा झालेला आहे. तो फेरा ज्या जो नंदीसोबत, तो टॉपचाच नंदी आहे, दुश्मन सोबत. दुश्मन आणि मथुर ही जोडी तुफानी फेऱ्यासोबत अ, स- स्वरूपात आपल्याला पळताना दिसली उसाटणे फाटी बिंजोड अड्ड्यामध्ये. तुम्हाला माहिती आहे, आता मथुर नेहमी जेव्हा बिंजोड फाटीत येत असतो तेव्हा एक दुपारी नक्कीच तुफानी फेरा असतो, याच्यानंतर धमाका असतो. नक्कीच एक प्रेक्षणीय बिंजोड शर्यत बघायला मिळणार, कारण की तुफानी फेरा म्हटल्यानंतर याच्यानंतर एक शर्यत असतोच असतो आपल्याला चार पाच वाजेपर्यंत. नक्कीच मथुरची शर्यत बघायला मिळणार. आज मथुर सोबत दुश्मन फेऱ्याला पळाला आणि उसाटणे फाटीत आपला मथुर दाखल झालेला आहे. नक्कीच आता एक मोठी शर्यत बघायला मिळेल. आता सर्वांना उत्सुकता असेल. धन्यवाद भावांनो.